टोमॅटोचीच आहे. आणि इथे लसूण आहे, इथे हिरवी चटणी आहे, कांदा, इथे मच्छी आहे, वाम आणि काय सुरमई, आणि इथे आहे चिकन, इथे आहे आपले प्रॉन्स आणि इथे तांदूळ.
सुरमई, कोळंबी.
आता रेडी झालं ना बघू आणि बाकीचा पूर्ण कार्यक्रम.
चिकन वगैरे करायच्या आधी मच्छीला ना आपण मॅग्नेट करून ठेवूया, म्हणजे पेस्ट वगैरे लावून ठेवूया. सो त्यासाठी फर्स्ट आपण काय करणार आहे, हळद टाकून घेऊया थोडीशी, आणि वाम आणि <clears throat> सुरमईला दोघी सेमच मसाला लागतो म्हणून सेम एकत्र करून ठेवली आहे. तर टाकेल एक चम्मच आगरी मसाला, नंतर एक तर चिकन टाकून दिले आणि मसाल्याला साईडला करू आपण, कारण आपल्याला मसाला इकडे लागणार आहे. आणि याच्यामध्ये एंडला टाकूया फक्त राहिलेली कोथिंबीर आणि त्याला मिक्स करू. आणि यात मी पाणी बिलकुल पण नाही टाकणार आहे, कारण हा सुका चिकन बनवायचा आम्हाला.
गुड मॉर्निंग पिल्लू, गुड मॉर्निंग मम्मा आणि पोलीची गुड मॉर्निंग. आम्ही तिघा सेम टाइमवर उठलो.
झोपच नाही
झोपच नाही आली यार रात्री, काय डेंजर आहे पोरगा,
खूप रडतो, खूप रडतो.
खूप रडतो. चला मग आता पटापट उठूया, फ्रेश होऊया आणि मग आता सामान आणायचं जायचं, पहिले भाजीचं सामान आणूया. सो आज ना इसके ह्या ब्लॉगमध्ये काय काय बनवणार माहिती आहे शुभमसाठी? काय मटण नाही खात तर कोळंबी, चिकन, परत मच्छी.
मटण नाही खात म्हणून कोळंबी, चिकन.
चला घेऊन येऊया पहिले मार्केटात जाऊन. एक तास गेलतो गाईस, एवढ्या भाज्या घेऊन आलो, मच्छी, कोळंबी आणि 2-3 प्रकारच्या मच्छी आणल्या. तर झाला असं आपला. घरी जाऊया पहिले आणि डाईट बनवू, खाऊ आणि मग घर आवरू, एसकेला हेल्प कर थोडीशी आणि नंतर मग शुभमला बोलूया.
सॉरी, कापून देतो पापलेट.
तर गाईस बघू शकतात किती मस्त रांगोळी काढलेली आहे शुभमचा केवळ. ओ my God, मस्त रांगोळी आहे.
तर गाईस जरा सोफा अरेंजमेंट यांनी केली आहे. ते बोलले पूर्ण एक साईडला ठेवू आणि इकडे आपण डेकोरेशन थोडंफार करूया. आणि ते बोलले तुला सोपी तर मी आधी सगळं चिकन मटन मच्छी वगैरे आधी धुवून घेतो बोलले, आणि तोपर्यंत मी मसाला काढून ठेवलेला साईडला, तर म्हणजे लगेच होऊन जाईल जेवण. आणि जेवण झालं का मग बाहेरचं डेकोरेट करायला रेडी होईल. आधी जेवण साईडला करून टाकेल पटकन मध्ये. तर चला मग काय काय आणलं तुम्ही?
कोळंबी
चिकन, कोळंबी, कोळंबीचा रस्सा बनवू ना?
हो.
चिकन सुका बनवू का? एवढं बनवू पिऊन
आणि दोन मच्छी आहे. मच्छी के लगेच होणार, मच्छी लगेच वाटण सेम यूज करणार. एक रवा कर आणि रोट कर.
लगेच नाही होणार सगळं, लगेच लगेच टाईम लागेल.
मग तेच काय. बघा हेच कांदा कापता कापता रडते बिचारी.
हां,
नको रडू, मी आहे कुठे गेलो नाही.
इकडे वाटण केलंय ग्रीन चिकनसाठी, तर त्याच्यामुळे दाखवू नाही शकेल. थोडंसं शॉर्ट घेतलंय, हा ते वरतून टाकू.
मलाई टाकायची थोडीशी मलाई आहे का? मलाई आणू?
तर ना
काय रे तुझं मारतो का मला?
याच्यामध्ये ना पुदिना, कोथिंबीर, मिरची आणि जिरा ह्याचं मी पूर्ण पेस्ट बनवलं ग्रीन चिकनसाठी. आणि कांदा कापून ठेवला, सगळं म्हणजे साईडला करून ठेवते, मग कपडे रेडी होते, मग नंतर पुढचा.
आपल्याला जेवण करून घेऊया, नंतर कपडे घाल.
ठीक आहे, काही चालेल. आता टोमॅटोची एक प्युरी बनवून ठेवते.
ती म्हणजे प्रॉन्सला.
तर गाईज फर्स्ट ना बाबा हे सगळं चिकन वगैरे करायच्या आधी मच्छीला ना आपण मॅग्नेट करून ठेवूया, म्हणजे पेस्ट वगैरे लावून ठेवूया. सो त्यासाठी फर्स्ट आपण काय करणार आहे, हळद टाकून घेऊया थोडीशी. आणि वाम आणि <clears throat> सुरमईला दोघी सेमच मसाला लागतो म्हणून सेम एकत्र करून ठेवली आहे. तर टाकेल 1 चम्मच आगरी मसाला, नंतर एक गरम मसाला आणि नंतर हा चिकन मसाला टाकते थोडासा आणि मीठ. ठीक आहे, मीठ टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर.
तर इथे टोमॅटोची चटणी एसके काढणार आहे आता. आणि बाकी ही कसली चटणी काढली एसके?
ही टोमॅटोचीच आहे,
टोमॅटोचीच आहे. आणि इथे लसूण आहे, इथे हिरवी चटणी आहे, कांदा, इथे मच्छी आहे, वाम आणि काय सुरमई, आणि इथे आहे चिकन, इथे आहे आपले प्रॉन्स आणि इथे तांदूळ.
सुरमई, कोळंबी.
आता रेडी झालं ना बघू आणि बाकीचा पूर्ण कार्यक्रम स्टार्ट करूया. आता घर पण आवरलं आहे, आपण सोफा असा लावून घेतला, एकदम मस्त झालं, जागा एवढी मोठी झाली. तर इथे डेकोरेशन करूया, रांगोळी तर रेडीच आहे, फुलं बिलं लावूया आणि मग जेवायला बोलूया. आता 2 वाजले, 3 वाजेपर्यंत येईल शुभम, कारण का त्याचा जॉब आज त्यांनी घरनंच घेतला आहे.
तर लिंबू पिळून घेतला आहे पूर्ण मच्छीमध्ये. आणि ना ह्याला 15 मिनटं जसं आपण मॅग्नेट करून फ्रीजमध्ये ठेवून देऊ, म्हणजे त्याचा मच्छीचा मसाला ना एकदम पकडून घेईल त्याला. आणि आता थोडंसं ना याच्यामध्ये मी वाटण पण टाकते आहे, कसलं तर हे ग्रीनचं, जे आपण ग्रीन चटणीचं वाटण केलं ना हे. ठीक आहे, बस. आणि टाकूया थोडासा लसूण टेचलेला.
मिक्स करायला लागेल ना
आणि आपण आलं लसूणची पेस्ट आहे ना ती पण टाकून देऊया, थोडंसं आलं पण असतं ना त्याच्यामध्ये. आता करू मिक्स करा, हा मिक्स करून ठेवून देऊ साईडला, फ्रीजमध्ये ठेवून द्या.
लगेच. तर काही आता मिक्स करून घेतो.
तर यांनी मिक्स करून दिलेलं आहे मला. आणि आता आपण ना ह्याला ना फ्रीजमध्ये ठेवून देऊ, म्हणजे ना एकदम ते पॅक होऊन जाईल, म्हणजे मसाला जोपर्यंत आपण जेवण बनवून घेऊ. फ्रीजमध्ये जागाच नाही, ओव्हरलोड झाला फ्रीज. आम्हाला अजून मोठा घ्यायचा आहे फ्रीज, 5 लेअरचा, जागाच नाही पुरत.
का फ्रीज घ्यायचं, बिल्डिंग घ्यायची आहे.
तर आता टाकूया आपण तेल ह्याच्यामध्ये. पहिले चिकन फ्राय करू, चिकनला टाईम लागतो ना शिजायला.
हा बोल.
तर आता याच्यामध्ये आपण चिकन बनवून घेऊया, कारण चिकनला बनवायला थोडासा टाईम लागतो शिजायला. कोळंबीपेक्षा फास्ट, कोळंबी फास्ट होते, लगेच होते.
तेल टाकून घेतलं.
तर आता आपण कांदा टाकून घेतलेला आहे पहिले तेलामध्ये, आणि मग टाकूया थोडंसं लसूण पण.
आम्ही थोडंसं फ्राय करून घेऊया आधी कांदा. ह्याच्यासाठी कशासाठी बनवतो आपण आधी?
चिकन.
चिकन सुक्का. वाटण मी काढून ठेवलेलं होतं त्या दिवशी, तर ते वाटण टाकते थोडंसं. जास्त वाटण नाही टाकायचं आपल्याला, कारण ह्याच्यामध्ये ग्रीन मसाल्याचं पण मी वाटण केलेलं आहे. तर दोन्ही पण मिक्स करून घेऊया. ते आता आपल्याला जास्त करून हळदच टाकायची आहे, कारण पूर्ण हळदीचाच कलर आला पाहिजे चिकनला. आणि थोडासा गरम मसाला घेते अर्धा चम्मच. हळद जास्त करून टाकते ह्याच्यामध्ये. तर वाटणला पण पूर्ण पिवळा पिवळा कलर आला आहे. आता पिवळा आला आहे, पण जेव्हा आपण तो ग्रीन मसाला वापरू ना तेव्हा तो ग्रीन होईल. आणि ॲक्च्युली याच्यामध्ये कलर पण टाकतात ग्रीन कलर, पण आपण ना कलर बेस यूजच नाही करत. खूप दिवस झाले जेव्हापासून प्रेग्नेंट आहे तेव्हापासून आपण कलर लॉलीपॉपला पण नाही, बिर्याणीला पण नाही आणि भाजीला पण नाही वापरत. ग्रीन मसाला तयार होतो. थोडासा 5 मिनटं शिजून घेते आपण. सेम कधीच खाल्लेला मसाला झाला सांगा.
साखर.
आणि थोडासा ना मी याच्यामध्ये 1 चम्मच टाकते चिकन मसाला आणि मीठ.
मीठ ते कमी आहे.
आणि भातामध्ये नव्हतं टाकलं ना, पण मीठ तो पण टाकणार. इकडचा आता गॅस चालू करते, म्हणजे इथे लगेच आपण याची पण भाजी करून टाकूया आता एक साईडला कोळंबीची. तर चिकन टाकून दिलं आणि मसाल्याच्या साईडला करू आपण, कारण आपल्याला मसाला इकडे लागणार आहे. आणि याच्यामध्ये एंडला टाकूया फक्त राहिलेली कोथिंबीर आणि त्याला मिक्स करू. आणि यात मी पाणी बिलकुल पण नाही टाकणार आहे, कारण हा सुका चिकन बनवायचा आम्हाला. तर हा म्हणून तेल थोडंसं जास्त टाकलेलं होतं आणि आता चिकनचं पाणी थोडंफार पडलेलंच होतं त्याच्यामध्ये, तर तेवढ्या पाण्यावरती शिजून घेऊया आपण.
बस.
तर आम्ही चिकनचा रस्सा केला असता, पण चिकनला ना रस्सा खायला मजाच नाही. हे लोक मटनचं वगैरे खातात तेच खातात, नाही तर जास्त चिकन आणि रस्स्याचं आवडत नाही. सुकच बरं वाटतं का हो?
हा, चिकनचे स्टार्टरच चांगलं वाटतं कधी पण.
हां,
प्रॉन बीनचा रसा मस्त वाटतो.
कसला तरी गॅसचा वास सुटलाय का?
नाही नाही.
तर आता सेम कांदा लसूण फ्राय केला जो मगाशी आपण फ्राय केलेला सेम तसंच. आणि आता टाकूया आपण वाटण. ह्याला पण सेम थोडंसंच वाटण वापरणार आहे, कारण ह्याच्यासाठी पण या भाजीसाठी वेगळं वाटण मी बनवलेलं आहे, ते म्हणजे टोमॅटोची प्युरी, कारण ह्या भाजीला आपल्याला पूर्ण रेड कलर हवा आहे, त्यासाठी इकडे ठेवायचं होतं ही भाजी, फास्ट होईल इकडे.
हम्म.
तर आता कांदा बऱ्यापैकी फ्राय झालेला आहे, पिंक झालेला आहे आणि थोडं वाटण टाकून घेते. इसका काम खतम.
मस्त
<laughs> आता फ्रीजमध्ये ठेवून देते. अजून एक दोन भाजी तरी होऊन जातील याच्यामध्ये माझ्याकडनं. नवरोबा नवरोबा नवरोबाला काय म्हणायचं असतं, नवरोबाचं नाव घ्यायचं असतं. पहिले साडी नाही घातली कारण ना जेवण वगैरे बनवायला आणि अजून तिथे थोडंसं डेकोरेट करायचं, त्यासाठी टाईम लागेल.
तो पार्ट 2 असेल ना.
नंतर मग साडी घालेल नाही. आपण ह्या ब्लॉगमध्ये पुन्हा डेकोरेट सगळं करून घेऊ आणि एंट्री असेल आमच्या नवरदेवाची पार्ट 2मध्ये. ठीक आहे.
हे उद्योग बघा, याची गोष्ट बघा.
आम्ही चांगलं रेसिपी ब्लॉग करायला चाललो ना, आमचा रेसिपी बघा कुठं चढलाय. नाचो ढंकडा करा ढंकडा करा ढंकटा करा ढंकटा करा ढंक. गेली बेली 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 बच्चे. लय मस्ती करतो हा आज. तर आता आपल्याला सगळे मसाले टाकायचे थोडे थोडे. हळद, थोडी गरम मसाला 1 चम्मच आणि आपल्याला टाकायचं आगरी मसाला 2 चम्मच आणि चिकन मसाला 1 चम्मच. मिक्स करून घेऊया. आता सगळे मसाले ॲड केल्यावरती आपल्याला टाकायचे मसाले एकदम लगेच शिजतात फास्टमध्ये, तर आपण लगेच टाकून घेऊया आपण टोमॅटोची प्युरी. ह्याच्याने कलरच चेंज होतो बघा थोड्याने. कोळंबी टाकल्यावर मेन मजा असते. मसाले वगैरे काय महत्त्व नसतं. धुतली ना तुम्ही? आपण टाकूया कोळंबी, मिक्स करून घेते. एंडिंगला टाकू आपण कोथिंबीर. रील घ्यायची थोडी. एंडिंगला टाकून घेते, मीठ टाकते थोडंसं आणि आता टाकते पाणी. थोडंसं पाणी घ्या ना त्या मिक्सरमध्ये.
जास्तच आवाज लागला छमछम. का माहिती का जास्त आवाज येतोय? कारण का बर्फामध्ये होती ना मच्छी म्हणून.
नाही, तेल ते बाहेरचं होतं ना, थोडंसं पाणी उरलेलं.
बाबा नशीब मी जवळ नव्हतो.
का?
एक दिवशी कसं तेल उडत मी काय काम करत होतो का? गॅस बंद करा, गॅस बंद करा.
मी बेली.
जवळ असते रोज मग.
तुम्हाला सलाम आहे ना, आणि टाकेल मी आता हे असं.
चालेल. आता आपण त्यांना बायका.
सो आपलं सर्व झालेलं जेवण आणि थोडं जेवण झालं होतं आणि मच्छी बाकी, तर मच्छी करूया पटकन. आता फ्राय करून घेते.
चालेल.
म्हणजे इसके तेल पण गरम झालेलं आहे, एकदम टाकाटाक आवाज येते, छिम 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 छिम. <laughs>
एवढा आवाज काढून दाखवतो.
हे बघ, फुटायला लागले, मी चालू लांब.
सो गाईज, व्लॉग कसा वाटला आणि तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती हवी आणि आजची रेसिपी कशी वाटली ती पण सांगा. तुम्हाला जी पण रेसिपी हवी असेल तुम्ही कमेंट्स करा, आम्ही ती ट्राय करू नक्कीच तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवायची. आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला नाही, हा तर फर्स्ट पार्ट होता केळवणचा, फक्त तयारीचा. सो मेन जी केळवणची प्रोसेस आहे, दादा येईल आणि वगैरे सगळं काय काय आहे, खूप गोष्टी आहेत. खूप चांगलं चांगलं आम्ही हे केलं आहे, केक कटिंग वगैरे केलं आहे, एन्जॉय केला. सो तो नेक्स्ट पार्टमध्ये बघायला मिळेल. सो तुम्ही एक्सायटेड असेलच, आम्हाला माहिती आहे. तर आम्ही लगेचच टाकणार.
मिनी ब्लॉग
आणि मी एक मिनी ब्लॉग पण टाकला त्या रिलेटेड, म्हणजे जो आपण तयारी वगैरे केलं त्याचाच. आता मी स्टार्ट करणार आहे मिनी ब्लॉग पण करायचं, पण होत नाही. मी म्हणजे खूप महिन्यापासून म्हटलं करेल करेल, पण आता एक दोन केले, थोडं थोडा टाईम लागतो मला या सगळ्या गोष्टींसाठी. तर ठीक आहे, तुम्ही पण समजून घेता. ते आम्ही पण जेव्हा आपण ब्लॉग टाकतो ना, तुम्ही चांगले कमेंट्स करता, ते आम्हाला पॉझिटिव्हिटी वाटते. सो नक्कीच तुम्ही लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तुमच्या ग्रुप आणि फॅमिलीमध्ये शेअर करा.
आणि एसकेला पण नाही माहिती. सो गाईज, आता आमचे 150K subscriber होईल ना, तर आम्ही गिव करणार आहे, मस्त मस्त वस्तू गिव करणार आहे. छोट्या पोराच्या पण करणार आहे, बाबूच्या, म्हणजे जे बेबीज ज्यांना झाले त्यांनी कमेंट करा नक्की.
किती बाकी आहे?
त्यांच्यासाठी पण आम्ही काय काय मस्त गिफ्ट करूया. थोडेच बाकी, 2-1 हजार.
आणि एक ना बाबा, तर सगळ्यात मेन म्हणजे माहिती आहे का, एक गोष्ट आहे, म्हणजे बाबूची ना अल्फा स्ट्रोलर आहे, तर एकदम नवीन बॉक्स पॅकिंग आहे.
बाबा गाडी ना आपल्याकडे सांग.
म्हणजे ॲक्च्युली ना आम्हाला ॲडला दोन आलेलं, तर एक मी यूज केली आणि एक सेम होती, तर बोलली काय यूज करायची, तर ती सेम ना ॲमेझॉनवरती मी तुम्हाला दाखवते. तर ही same to same alpha stroller आहे, जी की आहे 8300, म्हणजे 8400 समथिंग पकडा.
बघू.
बट ही आम्ही फक्त आमच्या यूट्यूबरसाठी आणि इंस्टाग्रामवरती जे पण असतील, म्हणजे आम्हाला इकडे नाही डायरेक्टली विकायची, आम्हाला जे पण आमचे यूट्यूबर्स आहेत जे आम्हाला चांगले कमेंट्स करतात त्यांच्यासाठी आम्ही हे डिस्काउंट पण देणार आहे फक्त 5000मध्ये.
फुल डिस्काउंटमध्ये ना?
म्हणजे तुम्हाला किती माहिती आहे का, 3500चं तुम्हाला प्रॉफिट आहे. म्हणजे तुम्ही डायरेक्टली ऑर्डर करेल तर तुमचा लॉस आहे.
म्हणजे बॉक्स पण नाही खोलला आहे.
बॉक्स पण पॅकिंग आम्ही नाही आता आता हाताने दाखवू नाही शकत तुम्हाला, बट नेक्स्ट व्लॉगमध्ये आम्ही ट्राय करू ना. तुम्ही आम्हाला काय करा, इंस्टाग्रामवरती
व्हॉट्सअप मेसेज करा.
मला किंवा ह्यांना मेसेज करू शकता तुम्ही, तर मी तुम्हाला फोटो दाखवेल की आम्ही अनबॉक्सिंगसुद्धा केलेली नाही त्याची, आहे तशी पेटी पॅक आहे.
कोणच्यामध्ये कोणत्या दीदीला, कोणा भावाला.
सो तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही नक्कीच परचेस करत असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आणि एकच पीस आहे, ह्याच्यानंतर भरपूर जणांचे आम्हाला मेसेज येतील, सो लवकर तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
हा, कोणत्या म्हणजे भावा बहिणी बहिणीला पोरगा झाला असेल त्याला गिफ्ट करू शकतात तुम्ही.
आम्हाला असं वाटतं, हां, आम्हाला असं वाटतं की चांगल्याच
आणि आमच्याकडे एक अजून एक बेबी स्ट्रोलर आहे, ती आम्ही गरिबांमध्ये रस्त्यावर जाऊन ना छोटे पोरं असतात त्यांच्या हातामध्ये त्याला देणार आहे.
ॲक्च्युली आमच्याकडे 3 झालेत आणि ही चौथी आहे, म्हणून आम्ही एवढ्या ठेवत नाही आहे.
तीन तीन आहे आता, चौथी आहे. सो एक सेल करणार आणि आम्ही गरिबांना जाऊन तिथे रस्त्यावर देणार आहे.
येस.